गणेश विसर्जनावेळी भक्तांना अशपाकभाई पटेल युवा मंच मार्फत भेळ वाटप.
खोपोली शहरातील 7 दिवसांच्या गणपती बाप्पांचे मंगळवारी दिनांक 2 सप्टेंबर रोजी भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा बाप्पांचा जयघोष करण्यात आला. फटाक्यांच्या आतषबाजीत, ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढून बाप्पांना निरोप देण्यात आला. खोपोली बाजारपेठेमध्ये विविध सामाजिक संस्था व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी गणेश मंडळाचे स्वागत समारंभ उभारले होते. अशाच प्रकारे खोपोली शहरातील सामाजिक कार्यामध्ये नेहमीच पुढे असणाऱ्या अशपाकभाई पटेल युवामार्फत बाजारपेठेमध्ये आलेल्या सर्व गणेश भक्तांना, गणेश मंडळाला व ढोल ताशा पथकासाठी प्रसादरूपी भेळचे वाटप केले. या ठिकाणी आलेले सर्व गणेश भक्तांना भेळचे वाटप केल्याने अशपाकभाई पटेल यांचे सर्व मान्यवर व नागरिकांनी कौतुक करत आभार मानले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कांतीलाल पोरवाल, पोलीस निरीक्षक सचिन हिरे, विकी पोरवाल तसेच आसिफ शेख, रब्बानी खान, एजाज सय्यद, अहमद सय्यद व अशफाकभाई पटेल युवा मंच सर्व सहकारी उपस्थित होते.